महाराष्ट्रातील बहुतेक क्षेत्र हे कोरडवाहू प्रकारचं आहे. पावसाची उशिरा सुरुवात, अपुरी मात्रा आणि पीक वाढीच्या काळात तीन ते पाच आठवड्यांचा पावसाचा खंड हे बदलत्या हवामानाची वैशिष्ट्य आहेत. अशा परिस्थितीत कोरडवाहू शेतीतून चांगलं उत्पादन मिळवण्यासाठी कोरडवाहू शेतीचं नियोजन करताना कोणत्या गोष्टी कराव्यात याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. कोरडवाहू शेतीतील हेक्टरी उत्पादन वाढविणे, प्रतिकूल वातावरणात उत्पादन चांगले मिळणे आणि उत्पादन खर्च कमी करणे या बाबी महत्त्वाच्या ठरतात. कोरडवाहू जमिनीत उपलब्ध असलेल्या पाण्याचा कार्यक्षम उपयोग करून घेण्यासाठी जमीन व्यवस्थापन आणि पीक पद्धतीचे योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. यामध्ये पेरणीपूर्व मशागत, आंतरमशागत तर आपण करतोच, पण याशिवाय एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन, एकात्मिक तण नियंत्रण आणि पीक संरक्षणासोबत शेतात जलसंधारणाची कामे करून घ्यावीत. यामध्ये मूलस्थानी जलसंधारण पद्धतीचा अवलंब करावा. माती आणि पाण्याच्या संवर्धनासाठी बांधबंदिस्ती, ओघळ आणि नाल्यासह इतर उपचाराची निगा व दुरुस्ती पावसाळ्यापूर्वीच करावी. आपली जमीन आणि आपल्या भागात होणाऱ्या पावसानुसार आताची पीक पद्धतीची निवड करून ठेवावी. यामध्ये मध्यम ते भारी जमिनीत कापूस, तूर, खरीप, ज्वारी व सोयाबीन सारखी पिके घ्यावीत. हमखास पावसाच्या क्षेत्रात मध्यम ते भारी जमिनीवर दुबार पीक पद्धतीचा अवलंब करावा. यामध्ये मूग, संकरित ज्वारी, सोयाबीन ही पिके घ्यावीत. मध्यम जमिनीत सूर्यफूल, तूर, बाजरी, सोयाबीन, ज्वारी यासारखी पिके घ्यावीत. तर हलक्या जमिनीत बाजरी, कुळीथ यासारखी पिके घ्यावीत. आंतरपीक पद्धतीमध्ये संकरित ज्वारी अधिक तूर चार दोन, बाजरी अधिक तूर तीन तीन, सोयाबीन अधिक तूर चार दोन, कापूस अधिक उडीद किंवा सोयाबीन एक एक यासारखी आंतरपिके घ्यावीत. पेरणीसाठी लवकर येणाऱ्या वाणाची निवड करावी. बीज प्रक्रिया करूनच पेरणी करावी. बियाण्याचं योग्य प्रमाण ठेवावं, यामुळे रोपांची योग्य संख्या राखली जाते. त्याकरता पिकांच्या दोन ओळीतील आणि दोन रोपातील अंतर शिफारशीनुसार ठेवावं. अन्नद्रव्ये, तण, कीड आणि रोगाचं एकात्मिक व्यवस्थापन ठेवावं. आवश्यकतेनुसार रासायनिक कीटकनाशकांचा आणि तणनाशकांचा वापर करावा. पावसाचं गणित पाहून आपत्कालीन पिकांचं नियोजन करून ठेवावं. अशा प्रकारे कोरडवाहू क्षेत्रात पिकाचे योग्य नियोजन केल्यास चांगलं उत्पादन मिळू शकतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, याशिवाय तुम्हाला अजून कोणत्या पिकाबद्दल माहिती घ्यायला आवडेल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, Agrowonला लाईक आणि शेअर आताच करा.